नमस्कार, आज आपण विघ्नहर हे पुणे जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. अष्टविनायकातला सातवा गणपती म्हणजे ओझरचा विघ्नहर. या गणपतीला विघ्नेश्वर म्हणूनही ओळखले जाते. विघ्न म्हणजे कार्यात बाधा येणारी बाधा आणि हर म्हणजे दूर करणारा. ओझरमधील श्री विघ्नहर हा अष्टविनायकांपैकी सर्वात श्रीमंत गणपती आहे. ओझर हे गाव कुकडी नदीवर वसलेले आहे. पुणे नाशिक रस्त्यावर जुन्नर तालुक्यातील हे देवस्थान नारायणगावपासून आठ किलोमीटर अंतरावर कुकडी नदीच्या काठी आहे. जवळचे रेल्वे स्टेशन पुणे आहे. आता आख्यायिका पाहूया. राजा अभिनंदनने त्रिलोकाधीश होण्यासाठी यज्ञ सुरू केले. यामुळे भयभीत झालेल्या इंद्राने या यज्ञात विघ्न आणण्यासाठी विघ्नासुर राक्षसाची उत्पत्ती केली व त्याला यज्ञात विघ्न आणण्यास सांगितले. त्याने एक पायरी पुढे जाऊन सर्वच यज्ञामध्ये विघ्न आणायला सुरुवात केली. यामुळे ऋषीमुनींनी विघ्नासुराचा बंदोबस्त करण्याची गणपतीला विनंती केली. गणपतीने पराभव केल्यानंतर विघ्नासुर गणपतीला शरण गेला. गणपतीने त्याला जेथे माझी पूजा केली जाते तेथे न येण्याच्या अटीवर सोडून दिले. विघ्नासुराने गणपतीला विनंती केली की तुमचे नाव घेण्याआधी माझे नाव भक्तगणांनी घ्यावे व तुम्ही येथेच वास्तव्य करावे. विघ्नासुराची ही विनंती गणपतीने मान्य केली व तो या ठिकाणी विघ्नहर या नावाने वास्तव्य करू लागला. आता इतिहास पाहूया. सतराशे पंच्याऐंशीमध्ये बाजीराव पेशव्यांचे भाऊ चिमाजी अप्पा यांनी हे देऊळ बांधून त्यावर सोनेरी कळस चढविला. तसेच सर्वच राक्षसांनी एका रात्रीत ओझर गणपती तिचे मंदिर बांधले होते अशी आख्यायिका सांगितली जाते. विघ्नहराच्या मंदिराच्या पुढे वीस फूट लांब सभागृह असून आतील गाभारा दहा बाय दहा फुटाचा आहे. मंदिराच्या कडेने मजबूत संरक्षक भिंत आहे. तसेच येथील पूर्वाभिमुख मूर्तीच्या कपाळावर नाभीवर हिरे आहेत. भाद्रपद गणेश जयंतीला येथे चार दिवस मोठा उत्सव साजरा केला जातो. गणेश उत्सवात व संकष्टी चतुर्थीला लोक मोठ्या प्रमाणात येथे दर्शन घेण्यासाठी येतात.